आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
होळीचागाव येथील युवक ट्रकच्या धडकेत ठार. खटाव तालुक्यातील निमसोड रस्त्यावर होळीच्या गावाच्या हद्दीमध्ये रस्त्यानं चालत निघालेला संतोष महादेव पवार, वयवर्ष 42, याला ट्रकनं जोरदार धडक दिल्यानं त्याचा मृत्यू झाल्याची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की रविवार दिनांक 26 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास होळीचागाव येथील संतोष महादेव पवार हा निमसोड होळीचा गाव रस्त्यानं चालत निघालेले असताना पाठीमागून आलेल्या ट्रक क्रमांक MH 43 9131नं धडक दिल्यानं या अपघातात त्याच्या डोक्यास गंभीर जखम झाली. त्याला उपचारासाठी वडूज येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी केली असता त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय. या अपघाताची माहिती समजताच निमसोड व होळीचा गाव येथील ग्रामस्थ अपघातस्थळी जमू लागले होते. ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला. सदर घटनेची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास सह पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील करत आहेत. वडूज प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.